नमस्कार मंडळी, आज आहे सात फेब्रुवारी आणि आपण आलेले आहोत कासा या ठिकाणीच्या फेस्टिवलमध्ये आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एकंदरीत फेस्टिवलची काय धमाल आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मंडळी, आपण कास्याच्या फेस्टिवलमध्ये आलोय. अ, ही सुरुवात झालेली आहे. हळूहळू जे अ, यात्रेकरू आहेत ते या कास्याच्या फेस्टिवलमध्ये येताना बघू शकता तुम्ही आणि हळूहळू स्टॉल सुद्धा सुरू झालेले आहेत.
कॉर्डलेस नाही का विपुल भाई? कॉर्डलेस माईक आहे तिकडे.
सो आपण आता फिरूया, एकंदरीत काय माहोल आहे या फेस्टिवलची ती तयारी बघूया आणि नंतर मग पूर्ण कार्यक्रम कसे होतील ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील.
कॉर्डलेस कॉर्डलेस बोला.
तारपा नाचा इदेल होती ती सगळी, आता ती नाचून ना जात. हा
कास्याच्या फेस्टिवलमध्ये सुंदर अशा तारप्याची प्रतिकृती बनवलेली आहे. हजारो असे नागरिक या फेस्टिवलमध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी I love कासा असं सुंदर प्रतिकृती बनवलेली आहे. भीम बांधाची सुद्धा प्रतिकृती बनवलेली आहे. या फेस्टिवलमध्ये काही पाळणे सुद्धा आहेत, त्यामुळे लोकांचं आकर्षण अजून वाढलेलं आहे.
मध्ये काठ्या चाईवाला पण आला आहे, पण तो चायूच नाही घेऊन आला. आम्ही वाट हेरत होत. काय रे काठ्या, तू चाय क्या नाही घेऊन आलास? येतो. मित्रांनो, आपण कासा फेस्टिवल मध्ये आहोत आणि खूप सारी गर्दी या फेस्टिवल मध्ये जमलेली आहे, पण आम्हाला काही तिकडे जाता येत नाही, म्हणून मोहनदा आणि सर्वजण आपली मित्रमंडळी या ठिकाणी राहून कार्यक्रमाचा आनंद घेतोय. काय रे मोहन, आहे इकडे जास का नाही नाचाया हेरायचा?
काय रे, नाचूच नाही येत ना. तो कार्यक्रम तसा आहे ना, तर आता आपले ते गोपींचे आणून तसे सुरुवात करू हो.
अगं पोरी सपनात ये सांग नाचत आम्ही दादा नाचू.
अग पोरी तू सपनात ये ना, आपल्या जुन्या जाग्या.
अरे क्या बात है, जुन्या जाग्यावर. आपण या फेस्टिवल मध्ये आहोत.
तसेच सिक्युरिटी गार्डना विनंती आहे की कृपया आपण तो भाग मोकळा करून घ्यायचा आहे.
YouTube कलाकारांचे परफॉर्मन्स, सिंगिंग, डान्स हळूहळू सुरू होत आहेत.
सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण आणलेल्या टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स या फ्री पार्किंगमध्ये लावायच्या आहेत.
खूप सारी धमाल आणि खूप सारी गर्दी या फेस्टिवल मध्ये आहे. आपण लांबूनच हा पूर्ण प्रोग्राम कार्यक्रम बघतोय आणि आनंद घेतोय.
पार्किंग ही संपूर्णतः फ्री आहे, तरी कृपया आपल्या गाड्या आपण तिथे लावायच्या आहेत आणि सर्वांनी स्वच्छतेच्या कलाकारांचं कासा फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
तुम्ही हा व्हिडिओ बघून आनंद घ्या. ये सगळं YouTube वाले इकडे मीटिंग करत आहा.
अतिशय रंगतदार अवस्थेमध्ये आपण ह्या कार्यक्रमाकडे पाहतात आणि या फेस्टिवलचं हे पहिलंच वर्ष आहे, पहिलंच पर्व आहे.
यो यो एक यो आला आहे, यो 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 आला आहे आता.
रसिक प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिला.
फोटो घेता, फोटो. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Bendga आणि आपण थेट पोहोचलेलो आहोत कासा फेस्टिवल मध्ये. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, हजारो पब्लिक नागरिक आहेत. त्या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे. कासा फेस्टिवल एक मनोरंजनात्मक असा पूर्ण कार्यक्रम सध्या सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सुंदर अशी तारकाची प्रतिकृती बनवलेली आहे, स्टॅच्यू बनवलेला आहे आणि पूर्ण स्टॉल वगैरे लावलेला आहे. पूर्ण माहोल मनोरंजनात्मक, आनंदात्मक आणि यात्रेचं स्वरूप या फेस्टिवलला झालेलं आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात YouTube कलाकार आपली लाईव्ह सिंगिंग सादर करीत आहे. आपापला नाच नृत्य या ठिकाणी सादर करताना आपल्याला येत आहे. असा आनंदमय फेस्टिवल यावेळी कासा या ठिकाणी सुरू आहे.
प्रेम करायला तूच ग शिकवलं तरी का.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कासाच्या फेस्टिवल मध्ये हजारो असे नागरिक या फेस्टिवलचा आनंद घेताना आणि सुंदर असे दिखावे सुद्धा या ठिकाणी केलेले आहेत आणि पूर्ण ग्राउंड जगमगलेला, पूर्ण भरलेला आपल्याला दिसत आहे. समोर भला मोठा स्टेज आहे आणि या ठिकाणी सुंदर असे कार्यक्रम सुरू आहेत.
राजेश वासमारे, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात. सिंगर राजेश वासमारे आणि गीताचे बोल आहेत आशेवर पाणी सापलं.
व्लॉगवर व्लॉग शूट चालू आहे, व्लॉगवर व्लॉग शूट चालू आहे.
असा अनुभव आता रसिक प्रेक्षकांना येणार आहे. मी विनंती करतोय आपण आपली कला पेश करावी.
इकडं गेला तो शूट कराय.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कासा गावामध्ये प्रथमच आयोजित केलेला फेस्टिवल खूप सुंदर दिसून येतोय.
कासा फेस्टिवल आयोजक समितीचं मनपूर्वक आभार. या ठिकाणी मला आमचे YouTube कलाकार आणि अश्विनी जाधव हिला आमंत्रित केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर इथे जमलेल्या सर्व फॅन्स असतील, आपले चाहते असतील, तुम्हा सर्वांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचं आहे तुम्हा सर्वांसाठी.
मित्रांनो, एवढी गर्दी आहे बघा, ही चेंगराचेंगरी सुरू आहे आणि कार्यक्रम सुरू आहे. बघण्यासाठी लोकांची गर्दी म्हणजे चाहत्यांची अ, गर्दी. हवा दे आहे, फॅन इकडं भरपूर हा, पण हवाच नाही लागत. <laughs> हे सगळं जण हा.
किरिव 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 हास कमडबा ना भाऊ कुठे चालू तू? अरे भाऊ मी जव्हारचा. अरे काय सांगशील, आवडी होतीस ना नठ्ठावशी भांडण झालं ना, बायको तर माझा पल ना. तर आलो मी बायकोच्या शोधावर ना, येता येता विक्रमगडला आलो ना, एक बाईने मारला बोला मावर ना, भांडण झाला मावरच. तर सांगता तू पल्लू का नाही ते यो ठालू तर ना त्या दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून ना बायको नियाल आला यो. तर दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून.
आपण कार्यक्रमात तर आहोत, पण अ, कार्यक्रमामध्ये उत्साह नाही. सध्या YouTube कलाकारांचे गाणी सिंगिंग सुरू आहे. अ, आपण पाहतोय रात्रीचे दहा बारा अ, वाजले, साडे दहा, मला वाटतं अकरा वाजले असतील. हजारोची पब्लिक आहे, पण अ, कोणत्या तरी गोष्टीची कमतरता वाटते, त्याच्यामुळे लोकांमध्ये, आलेल्या प्रेक्षकांमध्ये तेवढा उत्साह दिसत नाही किंवा उत्साह वाटत नाही. मी सुद्धा एका ठिकाणी उभा अ, राहून हा पूर्ण कार्यक्रम बघतो, पण तेवढा आनंद या कार्यक्रमाचा घेता येत नाही.